खरं तर हा तसा <laughs> मोठा विषय आहे. धोरणात्मक निर्णय अर्थात ते घेतात, कारण मग त्या म्हणजे उदाहरणार्थ आता आम्ही गेली चार वर्ष पुणे महापालिकेच्या बजेटचा अभ्यास करतो आणि तो अभ्यास करताना आम्हाला अनेक गोष्टी जाणवतात. नगरसेवकांचं महत्त्वही आहे. प्रत्येक नगरसेवकाला एक क्ष रुपयांचा म्हणजे I think बारा लाख रुपयांपर्यंतचा निधी मिळतो की जो जो निधी वापरून ते त्यांच्या त्यांच्या प्रभागातली विकास कामं करू शकतात. पार्टिसिपेटरी बजेटसारखी गोष्ट असते जिथे तुम्ही तुमच्या प्रभागातल्या नागरिकांच्या सूचना मागवून नागरिक त्या प्रभागामध्ये पाच लाख रुपयांपर्यंतची विकास कामं सुचवू शकतात. तर ते पाच लाख रुपयांची विकास कामं सुचवण्यासाठी पार्टिसिपेटरी बजेटचे फॉर्म्स निघतात, ते प्रभागातल्या लोकांकडून भरून घेणं आणि ती कामं खरंच त्या प्रभाग प्रभागामध्ये करणं. सो मी म्हणलं तसं की नगरसेवक हा सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे आत्ता तुम्ही सगळ्या बातम्या वाचल्या असतील की नगरसेवक होण्यासाठी आत्ता खूप पक्षामध्ये इच्छुक लोक आहेत आणि खूप चढाओढ चाललेली आहे त्यासाठी. तर ती का चालली आहे? तर ॲक्च्युली लोकांचा थेट संपर्क हा तुमच्या नगरसेवकाशी होतो. आपल्या रस्त्यावरती घरासमोरच्या खड्डा पडला तर आपण पी एम ओला पत्र लिहित नाही, आपण नगरसेवकाकडे जातो. आणि त्यामुळे भारतामध्ये असं दिसून येतं की जी सगळ्यात खालच्या स्तरावरची इलेक्शन्स आहेत, म्हणजे पंचायत असेल, पंचायत लेवलची इलेक्शन्स असतील किंवा ग्रामपंचायत लेवलची किंवा आता ही नगरसेवक, तर तिथे लोक प्रचंड संख्येने मतदान करतात, ॲक्टिव्हली करतात, कारण त्यांना माहिती की इमिजिएट प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला याच लोकांचा. त्यामुळे ते धोरणात्मक निर्णय घेतात का? अर्थात घेतात. नागरिकांचे प्रश्न सोडवतात का? अर्थात सोडवतात. आणि मला असं वाटतं की प्रभागातल्या नागरिकांचं एक प्रेशर पण असतं की ऑफिस आहे त्यांचं त्या प्रभागात आणि त्यांनी रिस्पॉन्ड केलं पाहिजे, आणि त्यामुळे मग आधार कार्ड भरून देण्यापासून ते काय दिवाळीचा शिधा वाटेपर्यंत आत्ता नगरसेवक ॲक्टिव्हली काम करतात. त्याच्या मागचं कारण हेच आहे.